राष्ट्रीय पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघात. अपघातात एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी. राष्ट्रीय पुणे नाशिक महामार्गावर मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकराच्या दरम्यान भीषण अपघात झाला. अपघातामध्ये रतनबाई ज्ञानेश्वर गवळी वय पन्नास वर्ष या जागीच ठार झाल्या, तर सुरेखा बर्डे व देवगण दशरथ गायकवाड राहणार अकलापूर पवारमळा तालुका संगमनेर हे गंभीर जखमी झाले आहेत. हे मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा बी सी तेवीस पंचावन्न ह्या मोटरसायकलवर जात असताना पाठीमागून येणाऱ्या कार क्रमांक एम एच बारा आर एफ पंचावन्न चौऱ्याऐंशी ही अतिभरधाव वेगाने जात असताना अमेय सुरेश धायगुडे वय एकोणचाळीस राहणार पुणे सिंहगड रोड यांचा गाडीवरील ताबा सुटल्याने मोटारसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये एक जण मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व त्यांची संपूर्ण टीम घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून मयत रुग्णास कुटीर रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. तर दोघांना उपचारासाठी संगमनेर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन करत आहे. Bureau report, Kanosa news.